वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. दिंडोरी येथे माननीय राज्यमंत्री दिव्यांगांचे कैवारी वंदनीय बच्चूभाऊ ओमप्रकाश कडू यांचे दिव्यांग बांधवांना रुपये सहा हजार पेन्शन मिळावी, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी व कष्टकरी कामगार महिला व अन्य वंचित घटकांच्या न्याय हक्कासाठी गुरुकुंज मोझरी येथे दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस पासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. परंतु शासनाने रास्त मागण्यांबाबत अद्यापपर्यंत कुठलीही दखल न घेतल्याने जनकल्याणासाठी मराठी पत्रकार संघ संचलित दिव्यांग सेवा समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने पूर्ण पाठिंबा दर्शविण्यासाठी व आंदोलनाला बळ देण्यासाठी व शासनाचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी दिंडोरी येथील तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लक्षणीय अन्नत्याग आंदोलन करण्यात आले असून सदर आंदोलनाची प्रशासनाने नोंद घेऊन न्याय मिळावा, अन्यथा जनकल्याण दिव्यांग सेवा समितीच्या वतीने दिंडोरी तालुका प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा आंदोलनकर्ते सुखदेव खुर्दळ यांनी दिला आहे. यावेळी जनकल्याण मराठी संघाचे संस्थापक अध्यक्ष संतोष जाधव, राष्ट्रीय कार्याध्यक्ष रफिक सय्यद, राज्याध्यक्ष देविदास बैरागी, प्रहार तालुका अध्यक्ष जयवंत थेटे, तालुका अध्यक्ष सुरेश सुराशे, जनकल्याण अन्याय अत्याचार निवारण समिती जिल्हा अध्यक्ष सविता जाधव, विलास कदम, एकनाथ लोखंडे, महिला पत्रकार वृषाली सोलंकी, महिला अन्याय अत्याचार सुनीता गुबाडे, महिला उपाध्यक्ष सुवर्णा घोडे, लता वाघ, अन्याय कार्याध्यक्ष शैला दळवी, वणी शहर अध्यक्ष सोनी बागुल आदींसह अन्याय अत्याचार निवारण समिती, पोलीस मित्र आदींसह पदाधिकारी हजर होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेश सुराशे, वणी दिंडोरी.
तर पाच टक्के निधी जर विचार जर केले दिव्यांग दिव्यांग बांधव, ग्रामसेवक म्हणतो आम्हाला पाच टक्के निधी म्हणजे काय ते माहीत नाही. आणि पाच टक्के निधी येतो पण ते ग्रामपंचायतवाले सांगते नाही. खेडगाव खेडगाव खेडगावची ग्रामपंचायत. आणि सर अजून एक मागणी आहे, ज्या विधवा महिला असतात, विधवा महिला महिला असतात ग्रामपंचायत.
प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन महाराष्ट्र राज्य माननीय बच्चूभाऊ कडू हे चार दिवसापासून अमरावती या ठिकाणी दिव्यांग बांधवांसाठी उपोषणाला बसलेले आहे. त्यांची आजपर्यंत शासनाने काही दखल घेतलेली नाहीये. काल बातमीत असं कळालं का त्यांची शुगर कमी झालेली होती, त्यांना त्रास व्हायला लागला, तरीही कोणीही सरकारी दखल घेण्यासाठी अधिकारी तिथपर्यंत आलेला नाहीये. त्याची दखल घेऊन दिंडोरी तालुका सर्व दिव्यांग बांधवांनी आज एक दिवसाचा लक्षणीय अन्नत्याग उपोषण केलेलं आहे आणि प्रांत कार्यालय दिंडोरी या ठिकाणी आपण उपोषणाला बसलेले आहे. आपली मागणी आहे का आपल्याला दिव्यांग बांधवांना कमीत कमी सहा हजार रुपये पेन्शन मिळालीच पाहिजे. मिळाली पाहिजे का नाही? आपल्याला किती पेन्शन मिळाली पाहिजे? सहा हजार. ही मागणी घेतल्याशिवाय आपण हलणार का? आपली मागणी पूर्ण करू.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.